अधिकाऱ्यांना शासनाच्या सेवेत आल्यानंतर निवृत्तीपर्यंत एकाच जागी राहता येतं, मात्र आम्हाला फक्त पाच वर्षातच Retirement मिळते, त्यामुळे आम्हाला काम भराभर करावी लागतात असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना टोमणा मारला. भांडूपमध्ये नाशिक महामार्गावरील माणकोली नाक्याजवळच्या उड्डाण पुलाचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. MMRDAनं हा पूल बांधला असून अजूनही भरपूर कामं इथं होणार आहेत, मात्र यासाठी अधिकाऱ्यांची साथ गरजेची असल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं.
शेवटी मदान साहेब, आम्ही सगळे जे आहोत ते तुमच्यासारखे अक्षय नाही आहोत. तुम्ही एकदा या MMRDA मध्ये किंवा राज्य शासनामध्ये आले की 60व्या वर्षापर्यंत तुम्हाला Retirement नाही आहे. आम्हाला काय कामं केले तर ठीक आहे, नाही केलं तर 5व्या वर्षी Retirement आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे काही फार वेळ नाही आहे. आम्हाला 2-2.5 वर्षामध्ये उरलेली सगळी कामं या ठिकाणी करायची आहेत. आणि म्हणून शिंदे साहेब असतील, कपिल पाटील साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, सगळे आमदार असतील, आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात, या राजकीय आयुष्यात म्हणजे ह्या 5 वर्षामध्ये ही सगळी कामं आम्हाला पूर्ण करायची आहेत. आणि त्या दृष्टीने जी आमचा जो वेग आहे या वेगाला तुम्ही निश्चितपणे मॅच कराल हा मला विश्वास आहे.